एक चिमुकला फुलांचा हार घेऊन गर्दीत आला. त्याला कोणीतरी उचलून घेतलं. त्यानंतर त्याने मनोज जरांगेंच्या गळ्यात तो हार घातला. त्यामुळे त्या चिमुकल्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ते बघण्यासारखं होतं. जरांगेंची पदयात्रा नगर जिल्ह्यातून पुण्याकडे जाणार आहे. रस्त्यात ठिकठिकाणी जरांगेंचं स्वागत होत आहे. त्यासाठी तुफान गर्दीही होते. अशीच गर्दी नगर पुणे हायवेवर पाहायला मिळाली. त्यावेळी काय घडलं पहा. तर अशा प्रकारे जरांगेंसाठी रस्त्यावर गर्दी जमते. महिलांचाही यात उत्स्फूर्त सहभाग दिसतोय. ठिकठिकाणी हार घालून औक्षण करून जरांगेंचं स्वागत होत आहे. हीच गर्दी मात्र राज्य सरकारची चिंता वाढवणार असं दिसतंय. आता ही गर्दी आणखीन किती वाढते, जरांगे मुंबईत येईपर्यंत ही गर्दी आणखीन किती होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्यानुसारच सरकारलाही ठोस पावलं उचलावी लागणार आहे. जरांगेंसाठी जमणारी ही गर्दी, त्यात चिमुकल्यांचा आणि महिलांचा असलेला सहभाग याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.